हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap चार्टचे analysis बघणार आहोत. तर आपण आज थंबनेल बघितलं असेल, stock market crash or bottom. Stock मार्केटमध्ये स्टॉक मार्केट हे आज खूप जास्त पडलेले आहे आणि तर बॉटम बनला आहे का ते सुद्धा आपण बघूया चार्टनुसार. तर चला वेळ न वाया घालवता आपण स्टॉक आपण बघूया निफ्टीचा चार्ट. निफ्टीचा चार्टमध्ये बघा, सर्वांना आपण आपण बघतच होतो अजून इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेलं होतं. नंतर इथं बघा शोल्डर पॅटर्न तयार झाल्यानंतर इथं फॉल आला, त्यानंतर रिटेस्ट केलं, पुन्हा फॉल आला, पुन्हा रिटेस्ट, पुन्हा फॉल. अशा प्रकारे इथं कंटिन्युअसली आपल्याला लोअर हाय लोअर हाय लागताना दिसत आहेत. निफ्टीचा हा ऑल टाइम हाय, नंतर हा इथं लोअर हाय, हा लोअर हाय, नंतर हा लोअर हाय. नंतर आपण इथे एक ट्रेंड लाईन काढलेली आहे, त्यानुसार परफेक्ट बघा इथं हे सपोर्ट लाईन आहे, सपोर्ट लाईनला आपण लाईन काढलेली होती, त्यानुसार बघा इथं फॉल आलेला आहे. आपण बघतच आहोत पहिल्यापासून. आपण जर मागचे व्हिडिओ चेक केले तर एकवीस हजार आठशे अडतीस हे टार्गेट आपण बघत आहोत. तर आज आज मार्केट हे लो आज बावीस हजार एकशे चार पर्यंत आलेलं आहे. तर अशा प्रकारे एक तर इथं पुन्हा एकदा कन्सोलिडेशन होऊ शकतं आणि पुन्हा एकवीस हजार आठशे पर्यंत, आठशे अडतीस, आठशे पन्नास पर्यंत मार्केट हे येऊ शकतं. तर नंतर जर ही जी ट्रेंड लाईन आपण काढलेली आहे ती जर क्रॉस झाली तर वीस हजार दोनशे पर्यंत मार्केट येण्यास तयार आहे. पण पण आता बघा जर आपण बघितलं तर इथं जो हा जो सपोर्ट आहे हा एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे, त्यामुळे आपण म्हणू शकतो की एकवीस हजार आठशे पर्यंत मार्केट येऊ शकेल. त्यानंतर इथं कन्सोलिडेशन करू शकेल, पुन्हा इथं वरती जाण्यास मार्केट हे तयार आहे. तर जोपर्यंत इथं बघा हा स्विंग आपण जो बघत आहेत हा लोअर हाय जोपर्यंत क्रॉस करत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचं वॉपमूव हा दिसत नाही आहे, किंवा अदरवाईज ट्रेंड लाईनवर एक कोणता तरी पॅटर्न जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत मार्केटचा बॉटम हा तयार इथं होणार नाही. तर मार्केटचा बॉटम तयार झाला का? तर मार्केटचा बॉटम हा अजूनपर्यंत आपण म्हणू शकत नाही. जोपर्यंत इथं ही जी ट्रेंड लाईन आहे तिथं एकतर खाली मुवमेंट देत नाही किंवा इथं कन्सोलिडेशन करून वरती जात नाही तोपर्यंत आपण कोणत्याही प्रकारचा बॉटम हा कन्सिडर करत नाही आहे. किंवा इथं जर एक मुवमेंट झाली आणि मार्केट वरती गेलं आणि कोणत्या इथं पुन्हा एक पॅटर्न तयार झालं तर आपण म्हणू शकतो इथं एक बॉटम तयार झालेला आहे. अशा प्रकारे हा डिटेलमध्ये निफ्टीचा analysis आहे. पुढे आहे banknifty. बँक nifty मध्ये बघा इथं आहे रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं सपोर्ट सपोर्ट, नंतर इथं सपोर्ट सपोर्ट. तर इथं बघा एक पॅटर्न आपण म्हणू शकतो डब्ल्यू पॅटर्न. इथं एक पॅटर्न एक बनवू शकतो, पण इथं सत्तेचाळीस हजारला मार्केट हे banknifty ही येऊ शकते. तर त्यानंतर जर ही ट्रेंड लाईन क्रॉस केली तर खाली पुन्हा चौवेचाळीस हजार एकशे अडतीस पर्यंत येऊ शकते. पण जर इथं इथं जर येऊन इथं पुन्हा गेलं तर मार्केट हे पुन्हा एकावन्न हजारापर्यंत banknifty ही येऊ शकते. हा बँक nifty चा चार्ट आहे. तर आपण जे चार्ट बघत आहे ते कोणत्याही प्रकारचा ऑप्शन ट्रेडिंगसाठी बघत नाही आहे. आपण आपल्याला चांगले व्यवस्थित असे Stock मिळावे त्यासाठी आपण मिड कॅप, स्मॉल कॅप आणि banknifty nifty चे चार्ट आपण बघत असतो. तर बघा इथं हा मिड कॅप nifty चा चार्ट आहे. इथं बघा रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि इथं आपण जी लाईन मारलेली होती हे बघा सर्व lower high lower high lower high आहे. बघा लोअर हाय लोअर हाय. नंतर एक पुन्हा इथं बघा आपण कधीच बघतो आहे की पंचेचाळीस हजार तीनशे एकाहत्तर पर्यंत इथपर्यंत मिड कॅप nifty ही येऊ शकते. तर यामध्ये काय बघा कंटिन्युअसली यामध्ये फॉल आलेला आहे, लोअर हाय लोअर हाय तर मार्केटमध्ये आहे. बघा इथं पण सुद्धा ब्रेक झाल्यानंतर इथं पुन्हा मार्केट खाली आलेलं आहे आणि आता हे एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे पंचेचाळीस हजार तीनशेचा, इथपर्यंत मार्केट येऊन पुन्हा वरती जाण्याची शक्यता आहे. किंवा ही जर ट्रेंड लाईन क्रॉस झाली तर सत्तर हजार चाळीस हजार सातशे पर्यंत येऊ शकते. आता आपण बघूया मार्केट ट्रेंड लाईनवर काही आपल्याला साईन देतं का, कारण तो पॅटर्न तयार होतं का, त्यानंतर मग आपण बघूया. नंतर पुढचा चार्ट आहे small cap index. Small cap index मध्ये बघा स्मॉल कॅप इंडेक्स मध्ये सुद्धा सेम ला तसंच इथं इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स होता, ऑल टाइमला मार्केट होतं. नंतर बघा इथं lower high lower high lower high lower high, पुन्हा एकदा ट्रेंड लाईनला बघा जिथं जिथं सपोर्ट आहे आपण तिथं मारलेलं तिथं पुन्हा पुन्हा रिटेस्ट केलेला आहे आणि मार्केट हे खाली आलेलं आहे. तर आता मला जवळजवळ इथं स्मॉल कॅप nifty मधलं करेक्शन हे संपताना दिसत तर आहे, पण आपण म्हणू शकत नाही की इथं बॉटम तयार झालेला आहे, कारण बघा इथं चौदा हजार सातशे पर्यंत आलेला आहे. अजून सहाशे पॉईंट ही पाचशे सहाशे पॉईंट इथं पडू शकतं. चौदा हजार शंभर पर्यंत हा एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. पण जर हा जर सपोर्ट जर तुटला तर डायरेक्टली अकरा हजार नऊशे पर्यंत येऊ शकते, पण चान्सेस हे खूप कमी आहेत. इथून मार्केट ही वरती जाण्याची शक्यता आहे, कारण आपण जर आर एस आय वगैरे जर बघितलं तर तिथे एक हिडन बुलिश डायव्हर्जन्स सुद्धा दिसत आहेत, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे स्मॉल कॅप इंडेक्सचं आपण analysis आहे. तर आपण आज Nifty, bank Nifty, mid cap आणि स्मॉल कॅपचे analysis केले. breakout stock एकही आपण बघितलेला नाही, कारण असा कोणत्याही पॅटर्न आज मला दिसत नाही हे जी breakout stock म्हणजे जर breakout stock आपण घेऊ शकतो.
तर हे जे analysis जर तुम्हाला असं बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.